Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज काही हलकं नाही, थेट दमदार भेजा फ्राय. लोक म्हणतात भेजा फ्राय म्हणजे टेन्शन, पण आज मी तुम्हाला एकदम साधी आणि सोपी पद्धत दाखवून जबरदस्त भेजा फ्राय दाखवणार आहे. आज बनवतोय आपण रॉयल डिश भेजा फ्राय, ती पण घरच्या घरी. ही डिश सगळ्यांना जमत नाही, पण एकदा जमली तर लोक विसरत नाही. Let's make bheja fry. अशा प्रकारे आपल्याला भेजा घ्यायचा आहे आणि हा भेजा आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला त्याचे पीस करून घ्यायचे आहेत. वाटणासाठी आपण अद्रक, लसूण आणि मिरची घेणार आहोत. याची आपल्याला छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी स्मूथ पेस्ट बनवून घेतली आहे. आता आपल्याला ती तयार केलेली पेस्ट त्या भेजाला लावायची आहे. अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आपण. घरगुती आगरी कोळी मसाला टाकायचा आहे आपल्याला आणि चवीप्रमाणे आपण मीठ टाकणार आहोत. छान हलक्या हाताने हे आपल्याला एकजीव करायचं आहे आणि पाच ते दहा मिनिट हे आपण मिक्स केल्यानंतर साईडला ठेवणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. अशा प्रकारे व्यवस्थित आपण मसाले लावून घेतले आहेत भेजाला. पाच ते दहा मिनिटानंतर आपण तवा छान गरम करून घेणार आहोत. फ्लेम हाय ठेवायची आहे. तवा छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. तेलसुद्धा व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक एक भेजाचा पीस टाकायचा आहे तव्यावर आणि व्यवस्थित आपण हे फ्राय करून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. खूप सोप्या पद्धतीमध्ये आणि कमी वेळात मी तुम्हाला सविस्तर रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, रंग किती झक्कास आला आहे. सुगंधच असा आहे की भूक दुप्पट होते. थोडंसं पेशन्स लागेल पण रिझल्ट एकदम वर्थ आहे. आता हा भेजा फ्राय दिसतो ना एकदम रेस्टॉरंट स्टाईल. नाव ऐकून लोक घाबरतात पण खाल्ल्यावर फॅन्स होतात. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा भेजा फ्राय. जे नॉनव्हेज प्रेमी आहे ही रेसिपी खास त्यांच्यासाठी. आता बघा हळूहळू रंग बदलतोय, एकदम परफेक्ट फ्राय. एक बाजू शिजल्यानंतर आपण पलटून घेणार आहोत. हलक्या हाताने आपल्याला पलटून घ्यायची आहे. स्मेल आली का? This is the best part. थोडंसं पेशन्स ठेवा, भेजाला टाइम लागतो पण टेस्ट माइंड ब्लोईंग.
व्यवस्थित आपल्याला पलटून घ्यायची आहे. Don't rush this step, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. व्यवस्थित हलक्या हाताने पलटून घ्यायचे आहे. छान आपण भेजा आता मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. वाव, टेक्स्चर बघा, एक्झॅक्टली लाईक रेस्टॉरंट स्टाईल. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा भेजा फ्राय. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शेअर करा. हा भेजा फ्राय तुम्ही एकदा खाल्ला ना की चव विसरणार नाही. गरमागरम खिमा ठेवला आहे मी, भेजा फ्राय आणि भाकरी. तुम्हाला जर खिम्याची रेसिपी हवी असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही बघू शकता. एकदम साधे आणि सोपे रेसिपी मी खिम्याची सुद्धा अपलोड केली आहे. गरमागरम भेजा फ्राय खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. हेच म्हणतात ना सिम्पल इंग्रेडियंट्स रॉयल टेस्ट, तसंच आहे काहीतरी. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.